शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025. तर आता ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत तो जवळ आता 3.5-4 वर्षाची ही बाग आहे. ह्याचं आता दुसरं हार्वेस्टिंग आहे म्हटलं तरी चालेल. पहिल्या हार्वेस्टिंगला एवढं बनावं असं काही जास्त नव्हतं, काही झाडाला होती फळं. आता ह्या हार्वेस्टिंग ह्या सीझनला बऱ्यापैकी आता झाडाची ग्रोथ एकसारखी आणि चांगली झाली आहे, काडे पण चांगली मॅच्युअर झाली आहे. जर आपण बघितलं तर ते ज्यावेळेस ह्या झाडाची छाटणी झाली होती, थोडं जवळून दाखवा. आता आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण छाटणी करतो, छाटणी केल्यानंतर प्रत्येक झाडं फुटतात असं काही नाही. आता हे झाडं आपण जर बघितलं, छाटणी केल्यानंतर आहे असं आहे, त्यानंतर नवीन त्याला पालवी आली नाही. त्याच्या शेजारी जर आपण झाड बघितलं तर छाटणी केल्यानंतर ह्याला हा फुटवा आला होता. त्याच्याच बाजू जर आपण झाड बघितलं, छाटणी केल्यानंतर ह्याला पण नवीन फुटवा आला नव्हता. पण ज्या वेळेस झाडाला नवीन फुटव्याची गरज नसते त्यावेळेस काय फुटवा निघत नाही, कारण झाडाचं चालतंय. ज्यावेळेस झाडाला वाटते आता आपल्यावर काय तर संकट येतंय, मग ते नवीन पालवी टाकणार, कारण त्याला अन्न बनवायचं आहे, अन्न बनवण्यासाठी पान लागणार आहेत. मग जेव्हा तसं असेल, झाडाला पालवी कमी असेल तर आपण मग ते झाड ॲटोमॅटिक तुम्ही काही जरी केलं, त्याला पाणी द्या ना द्या, फवारा ना फवारा, खतं द्या किंवा खतं देऊ नका, तरी ते पालवी टाकणार आहे. तर आता ह्या आपण 3-4 झाडं सलग बघितली, आता इथं परत ह्याला फुटवा निघालेला आहे, किंवा अशी बरीच झाडं आहेत, त्याच्या समोर परत झाड आहे त्याला फुटवा निघालेला नाही. तर अशा वेळेस आता होतंय काय, ज्या झाडाला पालवीची गरज होती तिथं पालवी निघाली, छाटणी केल्यानंतर 5-5 6-6 फांद्या अशा बंचमध्ये आलेत. आणि जी ही झाडं आहेत ज्याला आता आपण बघतोय, जी पालवी निघायच्या ऐवजी झाडाला झाड थांबलं होतं, झाडानं वेळ घेतला आणि आता सगळा मोहर बाहेर टाकलाय. तर आता आज 5 नोव्हेंबर दिवशी ही अशी बऱ्याच ठिकाणी झाडं, ज्या ज्या झाडांना पालवी नवीन निघाली नव्हती त्या झाडांना असा सध्या अशा प्रकारे मोहर आलेला आहे. आता तो मोहर टिकवणे खूप गरजेचं असते, कारण की ह्या झाडाची कंडिशन वेगळी आहे आपल्याला, त्या झाडाची कंडिशन वेगळी आहे, ह्या झाडाची रिक्वायरमेंट वेगळी असणार आहे, त्या झाडाची रिक्वायरमेंट वेगळी असणार आहे. त्यामुळे आलेला मोहर तुम्हाला ह्यात काय होतंय, समजा आपण ह्याला भुरीसाठी फवारणी करतोय, पण ह्या झाडाला आता सध्या गरज नाही आहे, तरी पण आपल्याला फवारणी घ्यावी लागणार आहे. असं म्हणून चालणार नाही की अजून ह्या झाडाला काय मोहर आला नाही एकदम घेऊ. मग जर आपण ह्या झाडाला मोहर यायची वाट बघत असेल त्यावेळेस त्या झाडाचा मोहर आपल्याला खराब होऊ शकतो. त्यासाठी जे तुमचं नियोजन आहे, फवारणीचं नियोजन आहे, खताचं नियोजन आहे, पाण्याचं नियोजन आहे, ते तुम्हाला व्यवस्थित करून या दोन्ही ज्या स्टेज आहेत त्या कशा जपता येतील त्यासाठी तुम्हाला नियोजन करणं गरजेचं आहे. आता कसं आहे, ह्याला इथून पुढं आता पाण्याची गरज लागते, पण त्या झाडाला ज्याला फुटवा आलेला आहे त्याला सध्या पाण्याची गरज नाही. तुम्ही जर बघितलं झाड का एकदम चांगलं स्ट्रेसमध्ये आजी बिलकुल नाही आहे, मग ह्याला पाणी देऊन चालणार नाही. ह्याला समजा पाणी दिलं तर काय होईल, मग ह्याला फुटवा येईल. आता ह्या बागेमध्ये असे काय काय ठिकाणी झालंय, कारण की मोहर निघत असताना जो सोबत फुटवा पण असतो आणि मोहर पण असतोय. समजा ह्या झाडाला नत्राचं प्रमाण जास्त झालं.